केस किती छान सेट झाले यार आज, एकदम क्युटी पाय केस दिसतात आहे म्हणजे. आणि सगळ्यांनी मला खूप हेल्प केली. इतकं छान हॉटेल आहे हे आणि स्टाफ पण इतकं गोंडस आहे. आणि मी जे पण मागत होती ना, मी त्यांना पहिले बोलली की मी खाल्लं नाही, माझा फास्ट वगैरे, तर मला फास्टचं जे जेवण आहे ते ऑफर करत होते. मी बोलली की नाही, माझा फास्ट म्हणजे मी फक्त लिक्विड डाएटवर आहे, म्हणजे मी फक्त पाणी पिणार आणि कॉफीशिवाय तर मी राहू शकत नाही. तर मी ब्लॅक कॉफी प्याली आहे, पण मी ज्यूस, फ्रूट्स वगैरे मला काही काही नको आहे. मी आता उद्या डिरेक्टली सकाळी माझा फास्ट सोडणार आहे, उपवास उद्या सकाळपर्यंत. तर त्यांनी मला केक वेक आणून दिला. मी बोलली मला काय खायचं नाही, तर ते बोलले तुम्ही ना जा तिकडे बेकरीमध्ये आणि तुम्हाला जे हवं आहे ना ते तुम्ही घेऊ शकता. मग मी ते दोन पेस्ट्रीज घेतले व्हिडिओसाठी आणि मस्त मी तो व्हिडिओ काढला. आणि आता वाजले आहेत पाच आणि साडेसातपर्यंत मला रेडी व्हायचं आहे. तर माझ्याकडे अडीच तास आहे. आता त्याच्याला एक दीड तास तर एडिटिंगमध्ये जाईल, कारण मी खूप वेगवेगळ्या अँगलने ना ते व्हिडिओ काढला आहे. तर असं आहे की तो व्हिडिओ एकदम परफेक्ट दिसायला हवा. तर मी वेगवेगळे शॉर्ट्स घेतले वेगळ्या साईडने, तर मी त्याच्यातून बघेन की कोणता मला सही वाटलं आहे, मग त्याच्यातून मला एडिटिंग करायचं आहे, तर त्याच्यात जाणार थोडा टाईम. आणि तेच माझ फास्ट आहे, हर हर महादेव. आणि छान एकदम सगळे छान छान लोकं भेटतात ना, तेवढं चांगलं वाटतं. मोस्टली ना सगळे रागातच असतात, कारण डिलेज असतं, लोकांची कनेक्टिंग फ्लाईट असते आणि काय काय. पण कधी कधी असे लोकं भेटतात ना छान, आणि मग ते तुम्हाला एकदम आउट ऑफ the way जाऊन हेल्प करतात ना, मग इतकं छान वाटतं की हां चल, there is some humanity in this world, तर चांगलं वाटतं. आणि आता घरी कॉल करेन, रॉकेशशी बोलेन थोडा वेळ. रात्री मी दहाचा काहीतरी लँडिंग आहे, तर होपफुली फिंगर्स क्रॉस्ड लवकर आम्ही लँड होऊ, कारण मला घरी जाऊन ते चार प्रहर असतात महाशिवरात्रीचे, तर प्रत्येक प्रहरमध्ये प्रहरमध्ये एक एक पूजा करायची असते. ते मी घरी जाऊनच करेन, कारण सगळं जे पण इंग्रेडियंट्स आहेत पूजेचे ते सगळे घरी आहेत, बेलपत्ता आणि मध आणि दूध आणि हे सगळं, तर ते मी घरी जाऊन करेन सगळी पूजा. आणि रात्रभर मी जागणार आज, तर होपफुली मला भूक तर नाही लागणार आहे. बघा मी कोविड टाइम्समध्ये ना मला सवय आहे न खाता राहण्याची, तर मी असं करायचे ना, मी पंधरा पंधरा सोळा सोळा तास ना मी घरातून निघताना मास्क घालायचे आणि मी ते घरी येऊन आंघोळ करून स्टीम घेऊन सगळं सामान माझं सॅनिटाईज करून मी खायची. तर मी वीस पंचवीस तासाचे पण फास्ट केले आहेत कोविड टाइम्समध्ये, म्हणजे असं ठरवून नाही पण माझे झाले आहेत फास्ट. त्यामुळे भुकेवर माझं खूप कंट्रोल आहे, खाणं मला असं नाही. पण ज्या दिवशी असं असतं ना की स्वतःहूनच मी डिसाईड केलं नाही खायचं, त्यावेळी थोडं जेवणाची आठवण येते. आणि माझी क्रूने काल काय काय मागवलं, पुन्हा असं सुगंध दरवळत होता आणि फ्लाईटनं तुम्हाला माहिती आहे ना किती थकायला होतं. तर काल मी फ्लाईटवर लास्ट एक केळं खाल्लं आणि मी थोडे मखाना खाल्ले फ्लाईटवर, कारण अजून मला काय आवडत नाही, तर ते माझं लास्ट होतं. आणि लास्ट प्रॉपर जेवण ना काल मी पाच वाजता लंच केलेलं ते होतं. तर आता होणार, न होण्यासारखं नाही आहे, एकदम इम्पॉसिबल नाही आहे, होणार. आणि काम पण आज जास्त एकच सेक्टर आहे, पण खूप सारे असे सारे आहे, पण सगळं होणार, कारण मनामध्ये ते ती श्रद्धा असायला हवी की हर हर महादेव.
जय शंभो, सगळं एकदम नीट होणार माझ्या आयुष्यामध्ये. आणि एक दिवस फास्ट केल्याने काहीच नाही होत, तर let's do it. सगळं सही चाललं आहे, सगळं चांगलं होणार. आणि आता मी फटाफट माझं व्लॉग एडिट करायला घेते. आणि केस म्हणजे मला स्वतःलाच बघून एवढं छान वाटतं आहे, फुल एकदम मस्त सेट झाले. पण मी असे केस घेऊन जाऊ शकत नाही, कारण फ्लाईटवर ना कॉलरपर्यंतच पुढून अलाउड आहे, चिन लेवलपर्यंत, आणि पाठून पण माझे कॉलरच्या खाली जाणार आहे, तर हे अलाउड नाही. आणि आज डेड हेडिंग क्रू आहे, सहा क्रू येतात, तर त्याच्यात एक लीड पण असणार, तर म्हणजे एकदमच प्रॉपर ग्रूमिंग असायला.